हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी सुकी मासळी बनवणार आहे. जे छोटे छोटे सुकी मच्छी असते ना वाळवलेली, ती बनवणार आहे. अगदी झटपट, चमचमीत आणि झणझणीत अशी सुकी मासळी बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सुकी मासळी घेतलेली आहे. छान अशी साफ करून घ्यायची. अगदी छोटे छोटे मासे असतात वाळवलेले. आणि कढई घेतलेली आहे. कढईमध्ये ना आपण ही मच्छी आहे ना ती भाजून घेऊयात. भाजून घेतली. इथे एका टोपामध्ये ना गरम पाणी केलेलं आहे आणि ही मच्छी ना गरम पाण्यामध्ये आपण टाकून घेऊयात. आता इथे 2 कांदे घेतलेत मोठे, छान असे बारीक चिरून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये 2 ते 2.5 पळी तेल टाकायचं. कांदा छान असा परतून घेऊयात. त्याच्यामध्ये कडीपत्ता टाकूयात. छान कांदा असा गुलाबी होईपर्यंत ना भाजून घेऊयात. पाहू शकता कांदा छान असा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये एक टोमॅटो घेतलेला आहे, बारीक चिरून टोमॅटो टाकूयात. आणि टोमॅटो आपला छान मऊ होईपर्यंत ना आपण इथे ना मच्छी धुवून घेऊयात. पहिल्यांदा गरम पाण्याने धुतलेली आहे, नंतर थंड पाण्याने धुवून घ्यायची. मच्छी छान अशी चोळून चोळून व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची, कारण मच्छी ही सुकवलेली असते, कुठे सुकवतात हे आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळे छान अशी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. इथे कांदा आणि टोमॅटो छान असा भाजतोय. मच्छी छान अशी धुवून घेतली आहे. बघू शकता छान असं हे आपलं भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये मी हळद टाकते, धना पावडर, घरी बनवलेली चटणी, मिरची पावडर, अगदी थोडके मसाले आहेत, जास्तीचा काही मसाला नाही लागत. छान असं परतून घेऊयात. मच्छी धुवून घेतलेली ती मच्छी टाकून घेऊयात. आणि छान अशी परतून घेऊयात. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात.
चवीनुसार मीठ टाकायचं आणि झाकण ठेवायचं, गॅस मिडियम ठेवायचा. 1-2 मिनिटाची ना एक वाफ काढून घेऊयात. आणि ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकायचं. ह्याच्यात पाणी जरी नाही टाकलं तरी चालतं, पण ते जास्त अशी कडक होते मच्छी, त्याच्यामुळे ते व्यवस्थित म्हणजे नाही का लागत नाही. त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी टाकून शिजवून घेणार आहे. आणि प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, पण ह्या पद्धतीने करून बघा छान होते. पाहू शकता छान अशी आपली मच्छी तयार आहे. ह्याच्यावरती बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आणि झाकण ठेवून गॅस बंद करायचा. पाहू शकता छान अशी आपली सुकी मासळी तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.